या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावीचा भूगोल विषयाचा पाठ क्रमांक 5 तापमान या पाठावर आधारित असणारा स्वाध्याय समजून घेणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर हा माझा WhatsApp number Sahaj Adhyayan या नावाने सेव्ह करून मला व्हॉट्सअपवर इयत्ता सहावी असा मेसेज करा. मी तुम्हाला इयत्ता सहावीच्या सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाठवेन. तर इथे आपल्याला सर्वात अगोदर प्रश्न क्रमांक अ दिलेला आहे, मी कोठे आहे. तर त्यामध्ये पहिलं विधान दिलेलं आहे, माझ्या परिसरातच 0 अंश सेल्सिअस समताप रेषा आहे. तर याचं उत्तर लिहायचं आहे, मी शीतकटिबंधातील परिसरात आहे. त्यानंतर आपण दुसरं विधान पाहूयात. इथे आपल्याला सांगितलेलं आहे, माझ्या परिसरातील सरासरी वार्षिक तापमान 25 अंश सेल्सिअस आहे. याचं उत्तर, मी उष्णकटिबंधातील परिसरात आहे. आता त्यानंतर आपण तिसरं विधान पाहूयात, जिथे आपल्याला सांगितलेलं आहे, माझ्या परिसरातील सरासरी वार्षिक तापमान 10 अंश सेल्सिअस आहे. तर इथे आपण उत्तर लिहायचं, मी समशीतोष्ण कटिबंधातील परिसरात आहे. तर अशा प्रकारे आपण ही तीनही विधानं पाहिली. आता आपण पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक ब, मी कोण, ज्यामध्ये पहिलं विधान आपल्याला सांगितलेलं आहे, समान तापमान असलेल्या ठिकाणांना मी जोडते. तर ह्याचं उत्तर लिहायचं समताप रेषा. त्यानंतर दुसरं विधान, तापमान अचूक मोजण्यासाठी मी उपयोगी पडतो. याचं उत्तर आहे तापमापक. ओके, त्यानंतर आता पुढील विधान पाहूयात. तर इथे आपल्याला सांगितलेलं आहे, जमीन व पाण्यामुळे मी तापते. तर याचं उत्तर हवा. त्यानंतर चौथं विधान, जमीन व पाणी माझ्यामुळे तापते. याचं उत्तर आहे सूर्य. आता बघा, तिसरं विधान आणि चौथं विधान या दोघांमध्ये फक्त थोडासा फरक केलेला आहे, त्यामुळे ही दोन्ही जी विधानं आहेत ती तुम्ही लक्षपूर्वक पाहायला हवी, नाहीतर उत्तर चुकेल. चला आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक क, उत्तरे लिहा. पृथ्वीच्या गोल आकाराचा तापमानावर होणारा नेमका परिणाम आकृतीसह स्पष्ट करा. आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर लिहिण्यासाठी आकृती काढायला सांगितलेली आहे. मग आपण सर्वात अगोदर ही आकृती तयार करून घ्यायची आणि त्यामध्ये आपण स्पष्टीकरण लिहिताना पहिला मुद्दा लिहायचा, पृथ्वीवर येणारे सूर्यकिरण सरळ रेषेत असतात, परंतु पृथ्वी गोल असल्यामुळे किरण पृथ्वीच्या पृष्ठभागावर सर्वत्र लंबरूप पडत नाहीत. हे किरण काही भागात लंबरूप पडतात तर काही भागात तिरपे पडतात, त्यामुळे पृथ्वीवर पुढील परिणाम होतो.
0 अंश ते 23 अंश 30 मिनिट या उत्तर व दक्षिण पट्ट्यात सूर्याची किरणे जास्तीत जास्त सरळ म्हणजे लंबरूप पडतात, म्हणून या पट्ट्यांवर तापमान जास्त असते. प्रखर प्रकाश व उष्णता यामुळे तेथील पृथ्वीचा पृष्ठभाग जास्त तापतो, त्यामुळे हा पट्टा उष्ण पट्टा म्हणून ओळखला जातो. तर ह्या उत्तरामध्ये अजून आपल्याला पुढे लिहायचं आहे, मग आपण पुढे जाऊयात. 23 अंश 30 मिनिट ते 66 अंश 30 मिनिट या उत्तर व दक्षिण पट्ट्यात तिरपे प्रकाश किरण पडते. ते किरण जास्त जागा व्यापतात. जास्त जागा व्यापलेल्या भागात प्रकाशाची प्रखरता कमी व उष्णता कमी असते, त्यामुळे या पट्ट्यात तापमान कमी असते, म्हणून या पट्ट्यांना समशीतोष्ण पट्टे असे म्हणतात. आणि पुढील मुद्दा लिहायचा, 66 अंश 30 मिनिट ते 90 अंश उत्तर व दक्षिण पट्ट्यात सूर्याची किरणे जास्त तिरपी पडतात. ते किरण अति जास्त जागा व्यापतात. अति जास्त जागा व्यापलेल्या भागात प्रकाशाची प्रखरता व उष्णता अत्यंत कमी असते, त्यामुळे या पट्ट्यांना शीतपट्टे असे म्हणतात. चला आता पुढे जाऊया, पुढील प्रश्न पाहूया. इथे आपल्याला सांगितलेलं आहे अक्षवृत्तीय विस्ताराचा तापमानाशी संबंध सांगा. मग इथे आपण उत्तर लिहायचं आहे, पृथ्वीवर येणारे सूर्यकिरण एका सरळ रेषेत असतात, परंतु पृथ्वी गोल असल्यामुळे किरण पृथ्वीच्या पृष्ठभागावर सर्वत्र लंबरूप पडत नाहीत. हे किरण काही भागात लंबरूप पडतात तर काही भागात तिरपे पडतात, त्यामुळे पृथ्वीवर पुढील परिणाम होतो. 0 अंश ते 23 अंश 30 मिनिट या उत्तर व दक्षिण पट्ट्यात सूर्याची किरणे जास्तीत जास्त सरळ म्हणजे लंबरूप पडतात, म्हणून या पट्ट्यांवर तापमान जास्त असते. प्रखर प्रकाश व जास्त उष्णता यामुळे तेथील पृथ्वीचा पृष्ठभाग जास्त तापतो, त्यामुळे हा पट्टा उष्णपट्टा म्हणून ओळखला जातो. 23 अंश 30 मिनिट ते 66 अंश 30 मिनिट या उत्तर व दक्षिण पट्ट्यात तिरपे प्रकाश किरण पडते. ते किरण जास्त जागा व्यापतात. जास्त जागा व्यापलेल्या भागात प्रकाशाची प्रखरता कमी व उष्णता कमी असते, त्यामुळे या पट्ट्यात तापमान कमी असते, म्हणून या पट्ट्यांना समशीतोष्ण पट्टे असे म्हणतात. 66 अंश 30 मिनिट ते 90 अंश उत्तर व दक्षिण पट्ट्यात सूर्याची किरणे जास्त तिरपी पडतात. ते किरण अति जास्त जागा व्यापतात. अति जास्त जागा व्यापलेल्या भागात प्रकाशाची प्रखरता व उष्णता अत्यंत कमी असते, त्यामुळे या पट्ट्यांना शीतपट्टे असे म्हणतात. तर अशा पद्धतीने आपण हे उत्तर लिहिलेलं आहे. आता त्यानंतर आपण पुढील प्रश्न पाहूयात.
समताप रेषांच्या आकारात भूपृष्ठावर बदल होतो, त्याची कारणे कोणती आहेत? तर इथे उत्तर लिहायचं, समताप रेषांच्या आकारात भूपृष्ठावर पुढील कारणांमुळे बदल होतो. भूपृष्ठावरून जसजसे उंच जावे तसतसे तापमान कमी होत जाते, त्यामुळे समताप रेषांच्या आकारात भूपृष्ठावर बदल होतो. जंगलतोड, नागरीकरण, औद्योगिकीकरण या घटकांमुळे समताप रेषांच्या आकारात भूपृष्ठावर बदल होतो. तर बघा, अशा पद्धतीने आपला हा प्रश्न इथे कंप्लीट झाला आणि यासोबतच पाठ क्रमांक 5चा स्वाध्याय देखील कंप्लीट झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता 6वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 6वी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.